सो हॅलो गाईज, कसे आहात सर्व? तर आज इथे होता आमच्या आरूचा डान्स. आम्ही रात्रीचा होता, तर आम्ही इथे डान्स बघायला गेलो होतो. आज म्हणजे काल होता. तर आम्ही बघा इथे डान्स बघायला गेलो होतो आणि हिचा होता Cultural Dance. एवढा छान डान्स झाला यांचा, म्हणजे प्रत्येकच डान्स खूप छान होते, यांचासुद्धा खूप छान झाला. आणि इथे ना म्हणजे Cultural Dance म्हटलं तुमच्या लक्षात आलंच असेल, वेगवेगळ्या संस्कृतीचे सर्व म्हणजे सर्व 2-2 मिनिटांचे डान्स ठेवले होते. पहाडी, मराठी आणि पंजाबी वगैरे अशा खूप टाईपचे होते. इथे बघा 6-7 डान्स होते बहुतेक. म्हणजे खूप छान झालं होतं. तर मी आता इथे कॉपीराईट इश्यूमुळे मी सॉन्ग तर नाही दाखवू शकत, पण मी तरी एक एक मिनिटाचा सॉन्ग तुम्हाला दाखवेल. आणि आमच्या आरूचा पंजाबी डान्स होता, तर तिचा आता थर्ड नंबरला येईल. हा फर्स्ट, यानंतर सेकंड आणि नंतर थर्ड नंबरला आमच्या आरूचा डान्स येईल. आणि आमची आरू फर्स्ट नंबरलाच, म्हणजे इकडे फर्स्ट नंबरलाच उभी आहे. तर बघसाल नक्की बघा पूर्ण डान्स तिचा आणि कसा वाटला हे सुद्धा सांगा. तर मी पूर्णच म्हणजे व्हॉइस ओव्हर नव्हतं करायचा मला, पूर्णच डान्स मी दाखवली असती, पण कॉपीराईट इश्यूमुळे मला हे करावं लागत आहे, व्हॉइस ओव्हर वगैरे करावं लागतं आहे. नाहीतर माझी इच्छा नव्हती व्हॉइस ओव्हर करायची. खूप छान डान्स झाला होता. आता बघा आमच्या आरूचा डान्स येतो आणि आमची आरू ही बघा इकडेच फर्स्ट नंबरला जी उभी आहे तीच आमची आरू आहे. तर बघा नक्की आणि कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा.
ਹੌਲੀ ਗਿੱਧੇ ਵਿੱਚ ਨੱਚ ਪਤਲੋ ਨੀ ਤੇਰਾ ਲੱਕ ਨਾ ਮਰੋੜਾ ਖਾ ਜਾਵੇ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਗਿੱਧੇ ਵਿੱਚ ਨੱਚ ਪਤਲੋ ਨੀ ਤੇਰਾ ਲੱਕ ਨਾ ਮਰੋੜਾ ਖਾ ਜਾਵੇ। ਕੱਚ ਦਾ ਸਮਾਨ ਬਿੱਲੋ ਰੱਖ ਸਾਂਭ ਕੇ ਨੀ ਕਿਤੇ ਸੋਹਣੀਏ ਤੜਕ ਨਾ ਜਾਵੇ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਗਿੱਧੇ ਵਿੱਚ ਨੱਚ ਪਤਲੋ ਨੀ ਤੇਰਾ ਲੱਕ ਨਾ ਮਰੋੜਾ ਖਾ ਜਾਵੇ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਗਿੱਧੇ ਵਿੱਚ ਨੱਚ ਪਤਲੋ ਨੀ ਤੇਰਾ ਲੱਕ ਨਾ ਮਰੋੜਾ ਖਾ ਜਾਵੇ।
तर कसा वाटला डान्स? खूप छान झाला होता. तर मॅडमने खूप छान डान्स बसवला यांचा, सर्वांचा डान्स खूप छान झाला. तर आणि हे सर्व बघून मला माझ्या स्कूलमधले दिवस आठवले. आमचासुद्धा असाच डान्स राहायचा, आमच्या मॅडम पण असाच डान्स बसवायच्या छान आणि आम्हीसुद्धा असंच मजा करायचो. तर आता हा डान्स बघा, मी प्रत्येक डान्सच्या वेळी एक एक मिनिटचा साऊंड फुल करते. तर हा डान्ससुद्धा बघा. तर इथे तर तुम्हाला गाणं ओळखू नसेल आलं, मी सांगते, डोला रे डोला रे ते सॉन्ग होतं इथे. आणि हा पण डान्स खूप छान झाला. आणि खरंच या सर्वासाठी किती मेहनत घ्यावी लागली ना खरंच, मेकअप वगैरे. आणि हो, काल म्हणजे हिचे दोन डान्स होते. तर आधी हा डान्स बघा, त्यानंतर ती स्टोरी सांगते दोन डान्सवाली.
मराठी सॉन्ग होतं सर्वात फेमस, मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12, ह्या सॉन्गवर यांचा डान्स होता. आणि ह्यानंतर परत परत एक ग्रुप होता, त्यांचा पण डान्स होता, ते मला गाणं आठवत नाही आहे, तर आता तुम्हीच बघा. तर हा ग्रुपचा डान्स होता घुमर घुमरवर आणि ह्यांचासुद्धा खूप छान झाला. आणि यानंतर पूर्ण ग्रुप म्हणजे पूर्ण जे डान्स बसवले ते पूर्ण ग्रुप एकत्र येऊन सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा यावर डान्स केले ते सर्व. आणि यातसुद्धा आमची आरू स्टार्टिंगलाच उभी आहे, बघसाल फर्स्ट नंबरवर स्टार्टिंगलाच उभी आहे. तर बघा आता ते सुद्धा. तर बघा एवढा छान डान्स झाला, खरंच खूप छान डान्स झाला. तर आम्ही त्यानंतर हा डान्स झाल्यानंतर आम्ही आणखी 4-5 डान्स बघितले आणि 9, 9:30च्या तेवढ्यात मी सुद्धा घरी गेली, कारण लेट झालं होतं. आणि हो, डान्स कॅन्सल, 2 डान्सचे जे मी स्टोरी सांगणार होते, झालं असं की आधी तिचा एक डान्स होता साऊथ इंडियन लुकवर, त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा वाला डान्स होता तिचा, पण काही कारणामुळे तिचा हा डान्स कॅन्सल झाला आणि तो डान्स नंतर तिसऱ्या दिवशी ठेवण्यात आला. तर मेकअप तिन्ही दिवस, 2 दिवस मेकअप, एवढी मेहनत मेकअप वगैरे करून देण्याची, म्हणजे ज्या दिवशी डान्स कॅन्सल झाला त्या दिवशी पूर्ण तयारी झाली होती आरूची आणि तेच रोज 3 दिवस कंटिन्यू मेकअपमुळे तिचा चेहरासुद्धा जरा थोडाफार असा म्हणजे खराब झाला होता. तर तेच सांगत होती. आणि त्यानंतर आम्ही निघालो घराकडे आणि इथे बघा छान मस्त स्टॉल वगैरे लावून होते खाण्याचे. आणि बस एवढंच, मला हे सर्व बघून माझेच दिवस आठवले लहानपणचे. तर चला मग, कसा वाटला डान्स आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.